श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इगतपुरीसह नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत असल्याने गोदावरी नदीला पूर आला असून गोदावरी नदीवरील अनेक धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. आज रविवार पंचवीस ऑगस्ट रोजी सुमारे तीस हजार क्युसेस प्रतिसेकंद पाणी जायकवाडी धरणात धडकणार असल्याची अधिकृत माहिती समोर येत आहे. गेल्या काही दिवसापासून जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह पाणी वाहून येणाऱ्या भागात मुसळधार पाऊस होत असल्याने जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ होत आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यासह श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी या भागात जोरदार पाऊस सुरू असल्याने गोदावरी नदीला महापूर आला. नाशिकच्या गोदावरी नदीवरील दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी वाढले. नाशिक जिल्हा प्रशासनाने जनतेला अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान या पुराच्या पाण्याने जायकवाडीच्या वरची आणि नाशिकच्या खालची गोदावरील दारणा, गंगापूर, भावली, भाम, वाकी, आळंदी, भंडारदरा, गंगापूर, नांदूर मध्यमेश्वर यासह लहान मोठी अनेक धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत. या धरणातून केला जाणाऱ्या विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली असून गोदावरी नदीत हजारो क्युसेस प्रतिसेकंद पाणीसाठा सोडण्यात येत आहे. हा विसर्ग जायकवाडी धरणाकडे झेपावला आहे. जायकवाडी धरणात आज पंचवीस ऑगस्ट रविवार रोजी अंदाजे तीस हजार क्युसेस प्रतिसेकंद पाण्याची आवक होणार असल्याची अधिकृत माहिती हाती आली. एक हजार पाचशे बावीस फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात काल चोवीस ऑगस्ट रोजी एक हजार पाचशे आठ फूट जलपातळीची नोंद करण्यात आली. सध्या धरण चाळीस टक्के भरले. धरणात एकूण एक हजार पाचशे एकसष्ट पूर्णांक सातशे सदुसष्ट दशलक्ष घनमीटर जलसाठा उपलब्ध असल्याची अधिकृत सूत्रांनी माहिती दिली. जायकवाडी धरणाच्या वरच्या धरणातून गोदावरी नदीत मोठ्या प्रमाणात केला जाणारा विसर्गाचा पाणीसाठा जायकवाडीत आज धडकणार असल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली. दरम्यान जायकवाडीतून मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्राला केला जाणाऱ्या पाणी पुरवठ्याची चिंता पूर्णपणे मिटल्याचेही सूत्रांनी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.